जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वजनिक निवडणुकीच्या तयारीसाठी आठवडे तालुक्यातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोबत व्यक्त केलं की माझे वडील बंधू आणि आपण सर्वांचे नेते आदरणीय अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ नेते आदरणीय चौडेकर आदरणीय दादासाहेब कुठेकर दोन ज्येष्ठांचे नाव अध्यक्ष आणि तरुणांच्या म्हणून आमच्या विद्यालय मोठे व्यासपीठावरती उपस्थित आहेत व्यासपीठावरची सगळी मान्यवर मंडळी या बैठकीसाठी उपस्थित अध्यक्ष होती प्रेम कंदारे आणि शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते मंडळी सगळ्या गावचे सरपंच उपसरपंच नागपाडी नगरपंचायतचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक सगळ्या माझ्या माता भगिनी सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी मनोगृताच्या सुरवातीला एका गोष्टीची जाणून तुम्हाला करून द्यावी लागेल गेले अनेक प्रश्न तुम्ही अध्यक्षांच्या बरोबर काम करताय अत्यंत कंखरपणे आणि आलेल्या प्रत्येक ते मात करण्याची हिंमत असणारा सर्वांचा सहकार्य आहे पण आज भावनिक थोडस अध्यक्ष कारण आई गेल्यानंतरचं दुःख काय असत मी अगदी जवळ बघितले आणि तुमचा अध्यक्ष तर होतो काय कारण माझी आई गेल्यानंतर मला ही कोर्स बाहेर पडावं लागलो पण तुम्ही कार्यकर्त्यांसाठी चौथ्या दिवशी बाहेर पडण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं केला आणि कदाचित तुम्ही न बघितले अध्यक्ष मी सांगतो ज्या दिवशी त्यांची आई गेली तुम्ही त्यांचा चेहरापूर्वी बघितला होतं नाही मला माहीत आहे तरी त्यांचं दुःख पूर्ण आतून घेण्याचा प्रयत्न केला होता ते एकदाच रडले मी त्यांच्या पाठीवरती हात ठेवला माझं धाडस चाललं त्यांना नमोठी मारायचं पण पाठीवरती हात ठेवल्यानंतर त्यांच्या डोळ्यात एवढं पाणी आलं ते एकदाच रडल्यानंतर मी त्यांना बघितलं त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की असा कार्यकर्ता तयार करणं अवघड असतं आणि टिकवून हे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची खूप खूप मोठी जबाबदारी आहे या बैठकीच्या निमित्तानं आज कार्यकर्त्यांचं मनोर व्हावा असे अनेक लोकांची इच्छा होती अनेक लोकांनी त्यांची मनोगृत व्यक्त केली अध्यक्ष अनेक लोकांना बोलायचं होतं मी सगळ्यांचे चेहरे बघितले अनेक लोकांना त्यांची मतं मांडायची इच्छा होती पण बराच वेळ झाल्यामुळे तुम्हाला ती संधी मिळाली नाही नगरपंचायतच्या पराभवानंतर त्या निवडणुकीला जात असताना आपल्या पार्टीसाठी अत्यंत महत्वाची बैठक आहे मी तुम्हाला एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगतो जो पराभव झाला आपल्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये तो कदाचित तुम्हाला पराभव वाटत असेल पण आमच्या नेखी किंवा पक्षाच्या बाजूनं मुद्दाम तुम्हाला सांगतो की तो पराभव नाही तो तुमच्या सर्वांचा विजयच आहे कारण एका बाजूला सगळ्या शक्ती एका बाजूला होत्या आणि एका बाजूला फक्त शिवसेना एकटी आपल्या ताकदीने लढत होती आणि मला असं वाटतं की तरी बोलण्यात आलं होतं यापूर्वी ग्रामीण भागामध्ये अनिल भाऊंचं प्रभुत्व होत आपल्या पार्टीचं प्रभुत्व होत पण शहरामध्ये तसं प्रभुत्व आपल्याला गेले अनेक वर्ष निर्माण करता नव्हतं पण मागच्या अडीच वर्षांमध्ये अध्यक्षांच्या माध्यमातून ह्या शहरामध्ये जे काम आपण उभं केलं होतं त्या कामाच्या जोरावरती सिंगल लार्जेस्ट पार्टी कुठल्या सर्व शिवसेना लक्षात घ्या आपल्या आणि वरती नगराध्यक्ष सीट शेट ना ते तिरंगी झाली नसती यापेक्षा हा तर तीन हजार मतांना आपली सीट निवडून यायला पाहिजे असं मला जाणणारा मी कार्य करत आहे त्यामुळं मुळात ती मुळ तुमच्या मनातली पहिल्यांदा काढून टाका ती लोकांना पहिले काढून टाकली की आपला कारवा ही सगळी नेते मंडळी एका बाजूला असताना एकट्या शिवसेनेनं मिळवलेलं हे खूप मोठं यश आपल्याला त्या ठिकाणी आहे त्यामुळं मला असं वाटतं की कदाचित असं असेल की आटपाडी शहरातल्या तमाम मतदारांची तमाम लोकांची आपल्याला इच्छा होती आपल्याकडे द्यायची पण काही तांत्रिक गोष्टीमुळे आपल्याला हाच फक्त दोष आहे पण ती धोक्यात काढून टाकून आपण निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये सगळ्या कामांना आपल्याला आवश्यक आहे भाषणामध्ये सांगितलं की आता पराभव झालाय पण आमदार त्यामुळे अध्यक्षांचा पाठीमाग आता हे सांगायला लागते का मला आता तुमच्याकडे कुणीही कितीही मोठं बोललं तर या थानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये मला विचारल्याशिवाय काय घडत <laughs> नगर विकास खात्याचा मंत्री हा सुदैवाने आपला नेता आहे त्यामुळं फक्त एक आहे की राजकीय अभिनिवेश न बाळगता काम करणार आपण सगळे कार्यकर्ते आहोत अध्यक्षांच्या क्लासमेटनं सांगितलं की क्लासमेट होतो पण विरोधात होतो ये ये म्हणून सांगत होते पण यायच अडच झालं नाही पण विरोधात असताना सुद्धा काम पडलं तर असं वाटत होतं की अध्यक्ष त्यामुळे त्यामुळं आपल्या मनामध्ये कसलीही चुकीची भावना कुणाच्या बाबतीमध्ये द्वेष त्यानं मत दिलं नाही त्यानं मत दिलं नाही कसल्याही भावना न मनामध्ये ठेवता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्यावरती आठपाडी शहराची विकासाची जबाबदारी आता झालंय इलेक्शन झाले तिने पदं घेतली पण काम करायची जबाबदारी अध्यक्ष दुर्दैवान तुमच्यावरच <laughs> <laughs> आणि ते करावं लागेल ते आपल्याला टाळून चालणार नाही कारण ह्या लोकांनी आपल्या विधानसभेला मदत केली आपली नैतिक जबाबदारी त्या लोकांनी आपले आठ नगरसेवक निवडून दिले आपली नैतिक जबाबदारी त्यामुळं कसलीही मनामध्ये न प्लेस मनामध्ये न ठेवता आठपाडी शहराच्या विकासाची इथून पुढच्या शहराची सुद्धा भूमिका ही आपली पार्टी तात्तीनं पूर्ण करेल हा माझा आठवडीतल्या तमाम लोकांना पर्यंत माझ्या वतीने तुम्हाला मी आत्मविश्वास देतो आता दुसरी गोष्ट आहे आपल्याला ह्या निवडणुकीनंतर लगेच एक महिन्याच्या आत आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला एक मनामध्ये अध्यक्ष असं वाटत होतं की सुभाष बाबर खाली आला नाही नगरपंचायतला श्वास बाबर खाली नाही त्याला कारण असं आहे की अध्यक्ष खमके लक्षात घ्या आता ह्या आमच्या दोघांचं अंडरस्टँडिंग होत आम्हाला काय होतं आम्ही म्हणजे आमच्यात काही भीती नाही आम्ही एकीने लढतो त्यांनी असं सांगितलं की वीस हजार मताचं गाव आहे माझं मी सांभाळून पन्नास हजार मग एक नगरपालिका वर आहे तेवढं तुम्ही सांभाळा पेपर जरा काय होत मला हा इंग्लिशचा होता तो जरा गणितच होता ते पेपर सोडवायचे कसे तर आम्ही दोघांनी असं केलं की तुम्ही इंग्लिशचा अभ्यास करा तुम्ही जर गलितच अभ्यास करू आणि हे दोघांनी ठरवून कारण पार्टी या दोन्ही तालुक्यामध्ये सक्षमपणे हो उभा राहिली पाहिजे म्हणून आम्ही दोघांनी तो निर्णय घेतला होता फक्त दुर्दैवाने इथं अपयश आलं तुम्हाला मुद्दाम सांगतो अपयश मी यापूर्वी ग्रामपंचायत असताना आपल्याकडे सत्ता होती नगरपंचायत आपण निर्माण केली कधीही आठपडीला अपेक्षित नव्हतं एवढा प्रचंड मोठा पैसा आपण त्या शहराला विकास म्हणजे सत्याऐंशी कोटी नळ पाणी पुरवठा असेल स्टँड असेल आंतरपेटीचा रस्ता असेल मोठा रस्ता असेल सूचना होणारे असेल तुमचं नाट्यगृह असेल काय जे त्यात सुद्धा घडलं नाही ते आठपाडीमध्ये घडलं पण दुर्दैवानं आपल्या त्या ठिकाणी कमी पडलो तो तुम्हाला एकच सांगतो अशीच परिस्थिती आमच्या विट्यामध्ये होती भाऊ इतका प्रयत्न करायचे त्या विट्यानं करपली निवडणुकीसाठी कधी यश आले तुमच्यावर असंच व्हायचा अध्यक्ष कोणतं धोकं आणि भाऊना थांबायला लागायचं आम्ही दोन हजार अकरा साली खूप ताकदीने प्रयत्न केला एकही नगरसेवक आपल्याला निवडून आला नाही परत सोडवायला प्रयत्न केला त्याला दोन नगरसेवक निवडून आले आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला दोनशे बावीस झाले सात मतांना फक्त अध्यक्ष सात घरातच सात मत आहे बाकी सगळं बॅलेन्स आहे घरातला वॉर्ड तेवढं काम झालं असतं का नाही तर पूर्ण मोकळं झालं असत पण मला असं वाटतं की आम्ही तिथं काम पोचवण्यामध्ये थोडंसं यशस्वी ठरवलो फक्त विन तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे की हे आहे तुमचं अपयश नाही दोन जो बाबी तुम्ही आठ आहे त्यामुळं खूप मोठी संधी तुम्हाला ह्या शहरातल्या लोकांनी दिली आता तुम्हाला विनंती एवढीच आहे की ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अत्यंत जबाबदारी कोणाची मोठी असेल तर समोर बघते ना सगळ्या कार्यकर्त्यांचे मी कुणावर टीका कुणाचंही मी कसलंही माझं भाषण तुम्हाला अराजकीय भाषण असेल कारण काय होतं बघत आता नितीन पाटलांनी माझं भाषण केलं त्यांनी त्यांच्या भाषणात एक गोष्ट सांगितली आता ते रेकॉर्डिंग करता तेवढं जरा समजा <laughs> जर बाहेर सगळीकडे गेला तर सगळ्या गावात रेकॉर्डिंग केलं त्यांनी काय सांगितलं कि कि धारा धारा की नगरपंचायतच्या निवडणुकीचा पराभव झाला झाल्या दिवशी आम्ही आमच्या गावामध्ये आपल्या माध्यमातून झालेल्या कामाची यादी तयार केली किती यादी होती आता तुम्ही दुसरी यादी करायला पाहिजे होती ती तुम्ही केली नाही पहिलीकडनं काय काम आले का एकशे आठ काम एका पार्टीने केली एका गावामध्ये आणि दुसऱ्या पार्टीचं एक ही काम नाही सगळ्यात जास्त कोण भेटले तुमच्या गावामध्ये सुखाचा कार्यक्रम असेल दुःखाचा कार्यक्रम असेल लग्न असेल बारस असेल सगळं असेल आपली पार्टी त्या ठिकाणी उपस्थित आहे दुसरा माणूस तिथं कार्यक्रमाला असं एका गावात आहे का तर असं सगळ्या गावात आहे तुम्ही कुठल्याही गावात जावा त्या प्रत्येक गावामध्ये तिथं काम करण्याची भूमिका ही आपल्या पक्षाची आहे आपल्या पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या गावातलं प्रत्येक काम करतो प्रत्येक सुखदुःखाचा कार्यक्रमात असतो फक्त आपण कमी पडतो कुठं हे शोधायची वेळ आपल्यावरती आज काय फरक नाही फारसा तुम्ही जेवढ्या शक्तीने काम करा तेवढ्या शक्तीने वर सुद्धा आम्ही काम करतोय फक्त होत आहे काय की थोडस आपल्यातले आपल्या ते मतभेद आणि थोडं हवेत राहतोय आपण म्हणजे आता मगाशी मला जरा मी ह्या कार्यक्रमाला माझा विरोध असतो गर्दी बघितलं की नाही आपण झालं आता काय आता संपलं विचार आता काय एवढी गर्दी काय तुम्हाला एकूण तरी मत दिलं असेल आपण म्हणजे असं राजकारणात कधी नसतं गर्दीपेक्षा काय महत्वाचं आहे जे नितीन केलं ना प्रत्येक घरामध्ये जाऊन तुमच्या गावामध्ये झालेलं काम तुमच्या गावातल्या प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या सदस्यापर्यंत तुम्ही पोचवू शकला ना आपल्या पार्टीला कोणीही पराभूत करू शकत नाही हा मला आत्मविश्वास तुम्हाला माझी विनंती आहे विधानसभा झाली लोकसभा झाली नगर नगरपंचायत झाली नगरपालिका झाल्या महानगरपालिका झाले ही निवडणूक झाली नाही परत ग्रामपंचायत सोडल्याशिवाय चार वर्ष कुठली निवडणूक नाही आजपासून किती दिवशी मतदान असेल आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच सतराव्या दिवशी मतदान आहे आजपासून बरोबर तुमच्या आयुष्यातले सतरा दिवस फक्त ह्या पार्टीसाठी पाहिजे लक्षात घ्या सगळं बाजूला ठेवा मग असं तुम्हाला माझी विनंती आहे पाच वर्ष आम्ही तुम दोघं राबण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि आम्ही कधी आता विधानसभा होऊन एक वर्ष झालं आम्ही कधीही कमी पडत नाही इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आमच्या तुम्हाला दोघांना शब्द आहे की आम्ही तुमच्या प्रत्येक कामाला जबाबदार राहू पण तुमचे सतरा दिवस मात्र आम्हाला ताततीनं पाहिजे सगळं बाजूला ठेवा तुमच्यातलं मतभेद कुणाला तिकीट मिळणार आहे कोण कुणाला पार्टी कुणाला तिकीट देणार आहे ह्याला देणार आहे का त्या धर्माच्या लोकांना येणार आहे का ह्या जातीच्या लोकांना येणार आहे का डॉक्टरांनी काढून टाक जो उमेदवार असणार आहे तो एक तर शिवसेना पक्षाचा असेल तो उमेदवार धनुष्य बाणाचा असेल आठीच्या आठी उमेदवार पंच समिती चारीच्या चारी जिल्हा परिषद हे तानाजी पाटील आणि सुहास बाबर दास धरून काम करायचा होता <laughs> आणि <laughs> शेवटच्या अटकापर्यंत पोहोचला तर आणि तरच तुम्हाला ते यश मिळू शकेल आणि ते पोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांच्या लक्षात घ्या कारण आम्ही आम्ही दोघं एखादा दोनदा सभा करून जाऊ पण ती भूमिका आता तुम्हाला कार्यकर्त्यांना वाटावं लागेल कारण ही निवडणूक का नेत्यांची नाही ही निवडणूक कार्यकर्त्या घडवण्याची आणि कार्यकर्ता टिकवण्याची निवडणूक का आहे ही तुमच्या ती महत्वाच्या लक्षात घ्या <laughs> कारण बघा जसं मगाच्या अध्यक्षांनी सांगितलं की दहा टक्के पाच टक्के सतरा टक्के असे एकत्र आपल्याला विरोध करतो आणि पन्नास टक्के असलेला आपला कार्यकर्ता आज दुर्दैवाला मोडीत निघत चाललाय तो कार्यकर्ता मोडला जाऊ नये म्हणून हे निवडणूक आहे यासाठी तुम्हाला सर्वांना ताकद्याने काम करावं लागेल एक दुसरी मुलं ते अध्यक्ष कुठ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण केलेलं के काम जर कुणापाशी पोचवण्यामध्ये यशस्वी ठरलं मध्ये आहे सगळ्यात महत्वाचं दोन नाटकांच्या पर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो होतो एक महिला माझ्या माता भगिनी आणि दुसरं तरुण मुलं तरुण मुलं म्हणजे झेंजी जेंजी, जेंजी म्हणजे ज्यांचं वय अठरा ते पंचवीस आहे त्यांना काही कुठल्या पार्टीचे गेण नाही <स्थाथ> कुठल्याही समाजाचे नेत्या त्यांना नाही त्या मुलांचं एकच म्हणणं आहे काम दाखवून बोल त्या मुलांच्या पर्यंत तुम्हाला पोचाव लागेल कारण त्या मुलांना तुम्ही काम केले हे के पटवून द्यावं लागेल मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो लाडकी बहीण तुमच्या गावातल्या प्रत्येक माता भगिनीपर्यंत तुम्ही पोचला तर आपल्याला यश मिळायला कुठेही अडचण येणार नाही आम्ही ना अध्यक्ष मी ज्या वेळेला विठ्याचं मतदान झालं होतं मतदान झाल्यानंतर मी साहेबांना फोन केला म्हणजे साहेब मला फक्त एवढंच सांगा विट्या नगरपालिकेमध्ये पुरुषांचं मतदान जास्त झाले का महिलांचं मतदान जास्त झाले तरी मला ते साडे अकराला फोन केला की पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त झाले मी तिथं दादाला फोन केला निवडणूक जिंकली म्हणणार काय म्हणजे बघा निवडणूक जिंकली म्हणणार काय अडचण येत नाही म्हणलं आपल्याला <laughs> तसं तुम्हाला माझी विनंती आहे की इतकं प्रचंड काम करून आपण ते पोचवण्यामध्ये अपयशी ठरतोय ते पोचवा एकट्या जबाबदारी ते धडपडत आहेत प्रचंड कष्ट आहेत माझ्या पैशात दसपटीनं कष्ट करत आहेत पण त्याचं यशामध्ये रूपांतर करण्यासाठी तुमच्या सर्वांच्या ताकदीची तुमच्या सर्वांच्या सहकार्याची नितांत आवश्यकता हो आहे ती जबाबदारी आपण सर्वांनी एकत्रितपणे घेऊन केलं पाहिजे कारण कार्यकर्ता निर्माण करणं ही आयुष्यातली सगळ्यात मोठी अवघड गोष्ट असते निर्माण झालेले कार्यकर्ते मोडण्यासाठी अनेक लोक एकत्रित आहेत त्यांना उत्तर देण्याची वेळ आप त्याला आपली आले लक्षात टीका टिप्पणी अजिबात कुणावती करू कुना नका काय केलं साध्य होत नसतं काय आपल्याला घरी अध्यक्ष कोण काय म्हटलं काय इतकं प्रचंड काम आहे ते काम सांगण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा अशी माझी विनंती आहे आज निर्दे किती झालं काम करताय दोन तीन महिने तुम्ही इतकं तात्कानं काम करताय प्रचंड मत प्रतिसाद लक्षात घ्या मी विधानसभेला पण सांगत होतो मी तुम्हाला प्रत्येक निवडून सांगतो चेहरा बघितला की मी थोडं त्याला माझ्या थोडं काहीतरी एक्स्ट्रा आले बघितले की सांगतो मी काय करणार देते मत निवडून देणार आहेत ही माणसं नाही देणार ना आहेत ना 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 जरा अंदाज येते मला मला ह्या वेळेला अंदाज आहे लक्षात ह्या वेळेला आठवाड्या तालुक्यात परिवर्तन होणार जिल्हा परिषद पंचायतीमध्ये समिती आपल्याला आणि एक गोष्ट तुम्हाला काळजीपूर्वक सांगतो एक ही खरी आहे पहिला यशस्वी निकाल विद्यार्थ्यांचा असणार त्यांचं कष्ट आहे त्या फिरलेत त्यांनी इतकं प्रचंड काम केलंय त्या वाडीवाडी वस्तूवस्तू त्यांनी पोचण्याचा प्रयत्न केलाय त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय आणि ते त्यांच्या यशाचं गमत राहणार आहे आता ती जबाबदारी सतरा दिवसामध्ये आपण जाहीर केलेला उमेदवारांना तिथं पोचवणं आणि त्यांच्याकडनं मतदान करून घेण्यापर्यंत जबाबदारी आपल्या सर्वांची दुसरी गोष्ट मग अशी त्यांनी मनोगाथामध्ये सांगितले की मायाक यात्रा आहे आता मी सुद्धा निवडणूक आयोगाला गा पत्र दिले त्यांना मेल केलाय पक्षाच्या नेत्यांना सांगितले की बाबा दोन दिवस तरी एक दिवस तरी निवडणूक तारीख पुढे बदलली का बघा आता तो फार टेक्निकल प्रश्न आहे तो राज्याचा विषय आहे पण आपल्या लोकांना थोडस कन्व्हिन्स करावं लागेल तुम्ही आता कसं कन्व्हिन्स करायचं त्यांना या जायची वर्ष बुलन द्यायची का पाकळी गेलं चालतंय काय आता ती बघा हास्त सहा तारखेला त्या दिवशी परत निर्मिती घेतला चालतोय का असं तर मला टेक्निकल तुम्ही सगळी बघा पण चालतय अगोदर एकत्र मग माझी अशी विनंती आहे की आपल्या गावातल्या सगळ्या लोकांना जी लोक यात्रेला जात आहेत त्या लोकांना जर विनंती केली तर निश्चितपणे लोक तुमचं ऐकतील ती लोक मतदानाला थांबणं खूप आवश्यक आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा अशी विनंती आहे मी दोन गोष्टी तुम्हाला एक महत्वाची सांगायचे की आता बऱ्याच लोकांनी मनोगामध्ये व्यक्त केलं की आता दमदाटी चावल आहे असं आहे तसं चावलं आहे आपण घ्या उत्तर देत बसू नका मी उत्तर द्यायचं म्हणलं तर फार अवघड नाही पण परत त्यात अडकून पळाल्यात आता गुजरात आहे तुम्ही सदस्य होणार आहे आम्ही उपजिल्ह्याला होणार आहे इकडे चालू केले तुम्ही पाय तोडला की जोडायचा दवाखाना तोडला निवडायच चालू ह्याच्यापेक्षा वेगळं काय आणि जर कोणाला फोन आलाच तुझं पाय मोडतो आपल्याला आपणच काय ते घ्यायचं त्यांच्या घर जायचं की मोडा मोडतात का बाबा म्हणणं सोपं असतंय कायद्याचं राज्य आहे आणि कोण ना कोणतरी सगळ्यांना विचारणार असतं आणि माझं उलट मत आहे तुम्ही समाजाचं जेव्हा राष्ट्र कुठल्या समाजाच्या मुलांचे पाय तोडायला लागले तुम्ही तुमच्या समाजाच्या मुलांचे पाय तोडू लागले तुमच्याच गावातल्या मुलांचे पाय मोडा लागले त्याच्यासाठी प्रत्येकाला अधिकार आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे अशीच दहशत उठ्यामध्ये सुद्धा होती गोड बोलून गोड बोलून पार बोल करून टाकले आम्ही तसंच तुम्हाला विनंती आहे की न लढताना पण हो हो मना तुम्ही मोठा आहे तुम्ही महाराष्ट्र सोडून द्यायचं मताला कामाला मात्र चिकट ठेवायची निश्चितपणे आपल्याला यश ये येईल कार्यकर्त्यांना माझ्या सगळे म्हणते की आता वेळ फार कमी आहे दोन ते तीन दिवस आपल्याला भराचे फक्त राहत आहेत पक्ष अध्यक्ष सगळे कार्यकर्ते दे प्रमुख एकत्र बसून निर्णय करतील त्या त्या जिल्हा परिषद गटाचे पंचायत समिती गणाचे सगळे उमेदवार ठरवतील ते उमेदवार ठरवल्यानंतर तुम्हाला ताकदीनं काम करावं लागेल कारण पंचायत समिती जिल्हा परिषद ही विकासाच्या सगळ्या यंत्रणेची महत्वाची बाजू आहे ती बाजू गेली अनेक वर्ष आपल्याकडून आहे ती असणं खूप महत्वाचं आहे कारण मी पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये काम केलेला आहे सक्षम माणूस त्या ठिकाणी काम करणार असेल तर त्या तालुक्याचा विकास प्रचंड वेगानं होऊ शकतो की आम्ही बोलत दाखवली आम्ही पंचायत समिती राज्यात पहिली आणली होती जिल्हा परिषद जिल्हा परिषद राज्यात पहिली पर आणली होती तसं काम आपल्या सर्वांना मिळून एकत्रितपणे आठपड तालुक्यासाठी सुद्धा त्या पंचायत समितीच्या माध्यमातून करायचं आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी एकजूट दाखवून या निवडणुकीला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे आणि कसल्याही परिस्थितीत एक खुनकट मनामध्ये बांधा की विजय आपल्याला मिळवायचा आहे आणि मला आत्मविश्वास आहे तुम्ही जर सगळे ताकदीन राबला तर आपला विजय पंचायत जिल्हा परिषदेला निश्चित होणार त्यात आपण कुठेही आपला एकही मला बाराच्या बारा, बारा वेळ देण्याची शक्यता इतकी प्रचंड मुद्दे आहे की आपण ताकदीनं काम करूया त्यात हे गेला ते गेला प्रवेश करण्यावर कुठलीही निवडणूक अवलंबून नसत आता पूर्वी तुमच्या नेत्यानं सांगितलं की मतदान होत होत परत वारडातल्या एका नेत्यानं सांगितलं की मतदान होत होतं परत कुटुंब प्रमुखानं सांगितलं की मतदान होतं आता जो आमचे मित्र आहे ही परिस्थिती आहे त्यामुळं ज्याचं काम चांगला आहे जो उमेदवार चेहरा चांगला आहे जो सुशिक्षित आहे ज्याचे काम करण्याची धमक आहे तो उमेदवार आपला सगळे तसे असतील आणि ते पोहोचवण्याची जबाबदारी आपण सर्वांना एकत्रितपणे घेऊया त्यामुळे फारसा अध्यक्ष माझा पण त्या गोष्टी आता अशी महत्वाची माणसं द्या पण फोडत वाचण्यापेक्षा पोहोचणं तिथंपर्यंत पोचून जेवढी लोक आपल्याबरोबर जोडून तर आता आली लोक आपल्याबरोबर काय माझ्या समविचारी काय लोक जर तुमच्यापर्यंत पोहोचत असतील तर कुणाला कमी लेखू नका आपल्याला मत जरी माणूस आपल्यापर्यंत येत असतील तर त्या माणसाला आपल्यामध्ये सामावून घेऊन आपल्या बरोबर घेऊन त्या प्रत्येक माणसाची कदर करून प्रत्येक कार्यकर्त्याचा प्रत्येक मतदाराचा सन्मान राखून त्या माणसाचं आपल्यापर्यंत घ्या आणि त्याचं रूपांतर मतापर्यंत करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असेल फक्त सतरा दिवस तुमच्या आम्हाला पाहिजेत ते सतरा दिवस कार्यक्रम ताकदीने द्यावेत अशी अपेक्षा मी त्या निमित्ताने करणार नाही बराच वेळ झाला तुम्ही सगळी बसलाय सगळ्या लोकांनी ऐकून घेतलंय फक्त आता ऐकून घेऊन घरी जाऊन झोपायचं नाही सतरा दिवस तुमच्या खूप मोठी जबाबदारी पक्षाची आहे पक्ष वाढवायचा कार्यकर्त्या टिकवायची जबाबदारीची ही निवडणूक आहे ही निवडणूक तुम्ही ताकदीने पार पडावी अशी अपेक्षा मी यानंतर व्यक्त करतो तुम्हाला सर्वांना शुभेच्छा थांबतो जय हिंद जय महाराज